कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
अगं तू कशाला हात जोडायलास आजी?
चल की रे पोरा, थांबव तिला.
नको घे, जाऊ दे.
adhipati, adhipati तू इथं काय करतोयस? तू खाली चल. अरे akshara घर सोडून निघाली आहे, तिला थांबव, तिला थांबव adhipati. मी हात जोडतो तुझ्या पुढे, तिला थांबव. adhipati तुला माहिती आहे तुझी आई हे जग सोडून गेली, आपल्या घराची वाताहत झाली आहे. आता तुझी बायको चालली आहे घर सोडून, तिला थांबव प्लीज, तिला थांबव adhipati. मी हात जोडतो तुझ्या पुढे.
चल बा, थांबव की तिला.
adhipati तुला कळतंय का आम्ही काय म्हणतोय?
तुम्ही थांबा हो, तिथंच थांबा, तुम्ही येऊ नका, थांबा.
ठीक आहे, ठीक आहे, मी पुढं नाही येत, मी नाही येत तुझ्याजवळ, पण तुला कळतंय का मी काय म्हणतोय? अरे akshara घर सोडून निघाली आहे, तिला थांबव प्लीज.
त्यासनी जायचं आहे ना, जाऊ दे.
अरे डोकं फिरलंय का तुझं? तुला कळत नाहीये का तू काय बोलतोयस? अरे akshara निघाली आहे, तुझी बायको घर सोडून निघाली, तू असा कसा आहेस? थांबव तिला. तिला असं कसं वाऱ्यावर सोडतोस adhipati?
मी काय वाऱ्यावर नाही सोडलेलो त्यासनी,
अरे तिला बाहेर जायला सांगितलंस ना तू? तिनं आपल्यासाठी, तुझ्यासाठी, या घरासाठी काय काय केलंयस विसरलास?
त्यांच्या मर्जीनं चालल्यात त्या.
अरे तू सांगितलंस ना तिला घराबाहेर जायला, नाही सांगितलंस?
मी काय नाही सांगितलं, त्यांनी आई साहेबांना बाहेर जायला सांगितलं. त्यासनी आई साहेबांसंग राहायचं नाही.
ठीक आहे, तिला राहायचं नाहीये. आणि तुझं काय?
माझं काय,
अरे तुला राहायचं आहे की नाही akshara बरोबर?
मला राहायचं आहे का नाही ही जर त्यासनी काळजी असती ना
तर काय?
तर गेल्या नसते असं सोडून. घर म्हणल्यावर सगळ्यांनी असं डोसकं फिरल्यागत वागून चालत नाही, समजून घ्यायला लागतात गोष्टी, जुळवून घ्यायला लागते. डोकं फिरल्यागत आपलं एकच एक खूळ काहीतरी घेऊन बसायचं डोसक्यात, विचार करायचा नाही काय नाही, ह्याला काय अर्थ आहे का? जाऊ दे त्यांना, जायचं तर अडवू नका त्यासनी, जाऊ दे.
जाऊ दे म्हणजे तुला जमणार आहे तिच्याशिवाय? राहू शकणार आहेस सुनबाई शिवाय? ती घरात आल्यापासून बघते मी, तिच्याशिवाय पान हालत नाही तुझं. जा बाळा जा, अडव तिला.
adhipati माझा ऐक, अजून सुद्धा वेळ गेलेली नाहीये, जा आणि थांबव तिला. तुझ्यापेक्षा वयानी अनुभवानी मोठा आहे मी, तुझा बाप आहे म्हणून सांगतोय तुला. माझ्या सुनेला या घराबाहेर जाऊ देऊ नको प्लीज. अरे आधीच या घराला साडेसाती लागली आहे, ती पोर जर या घराच्या बाहेर गेली ना तर सर्वनाश होईल adhipati. तू चल, तिला थांबव. तुला जो राग काढायचा तो माझ्यावर काढ, तिला थांबव.
हो तुम्ही जावा, तुम्ही थांबू नका, तुम्ही जावा आजी, तुम्ही जा, मला एकट्याला राहू दे तुझा ग.
काय सुनबाई, कानात शिरतय ना आम्ही काय बोलायलोय ते? नाही म्हणलं खुट्यावानी गप उभा आहेसा का परत आमची समधी कॅशेट वाजू आम्ही? हा,
गरज नाहीये. कान आणि डोळे दोन्ही उघडे आहेत माझे.
हा मग ठीक आहे. आणि काय सुनबाई, तुमच्या सारख्या शिकलेल्या माणसांचा एक प्रॉब्लेम असतोय, ते असते का नाही 2 + 2 असं सरळ साधं कळत नाही. उगा वाकडं तिकडं खोल शिरत्यात आणि मग पडत्यात तोंडावर. तुम्ही पडल्यात तशा नाही का? आता जाता जाता आमचा एक सल्ला ऐका, उगा नवे खड्डे खणत बसू नका, तुमच्या हाती काय बी लागणार नाही. चला निघा आता. बरं आता तुम्ही जाणार कुठं? माहेरी जाणार? काय करणार, कशा जाणार?
माझं मी बघेन, तुम्ही नका काळजी करू.
नाही तसं नाही हो, आता एवढी मोठी बॅग घेऊन जातायसा, तुमच्या आई बाबांच्या मनाला केवढं घोर लागेल. हा,
माझ्या आईबाबांची काळजी करायला मी समर्थ आहे.
अगं ए, काय तो ठसका आणि ते बी ताई समोर. हा.
चुंब जळला तरी पीळ काही सुटत नाही. एवढा ताटा बरा नाही सुनबाई, थोडं नमतं घ्यायला पाहिजे होतं तुम्ही. सुनबाई आम्ही काय तुमची वैरीण नाही हो. हे बघा, आम्ही जे काय केलं त्यात आम्हाला तुम्हाला दगाफटका करायचा नव्हता. चुकलं आमचं, खरंच चुकलं. आमचं एक छोटंसं स्वप्न होतं, ते पुरं करण्यासाठी आमची येडी धडपड चालली होती. तुम्ही तिकडं आलात आणि आमचं स्वप्न काय पुरं होऊ शकलं नाही. पण आमचा राग नाही तुमच्यावर, खरं सांगतो सुनबाई, आमचा राग नाही. आमच्या नशिबातच नाही सुख तर त्याला तुम्ही तरी काय करणार हो. आमची जिंदगानी ही अशीच जाणार हे मान्य केलंय आम्ही. आम्ही जे काय केलं का नाही ते चुकीचं केलं, झाली आमची चूक झाली. पण तुम्ही तर आता आम्ही न केलेल्या गुन्ह्याची पण शिक्षा देऊ पाहताय हो. अहो त्या बजरंगशी आमचं काही बी नाही हो. त्याला तर आम्ही तंगडं तुटपर्यंत त्या हॉकीच्या स्टिकनं बडवलं होतं. आम्ही त्याला कशाला बाहेर काढू? त्यानं अधिपतींवर हल्ला केलता आणि त्योच काय, आमच्या अधिपतींना कोणी बोट जरी लावलं तर त्याचा हात छाटून काढू आम्ही.
आमच्या पोराच्या वाट्याला जर का कुणी गेलं तर त्याला सुट्टी देत नसतोय आम्ही. मग त्या बजरंगला कसं काय बाहेर काढू आम्ही? हा, आणि सुनबाई, अधिपतींचा तुमच्यावर किती जीव आहे हे चांगलंच ठाव आहे हो आम्हाला. तुमच्या विना त्यांचं आयुष्य म्हणजे एकदम दुधाशिवाय सपक चहा सपक. आमच्या रांगड्या पोराच्या आयुष्यात तुम्ही गोडवा आणलायसा. खरं सांगतो सुनबाई, आमासनी नाही वाटत तुम्ही हे घर सोडून जावं. आमचं तुम्हाला का नाही अजून बी हेच सांगणं आहे, झालं गेलं सोडून द्या,
आणि काय करा,
जुनं सगळं सोडू आणि नव्यानं सुरुवात करू. हे बघा, तुमचं लग्न झालंय, संसार आहे तुमचा, घर आहे. आता घरची लक्ष्मी घर सोडून गेली तर चांगलं दिसतं का होते? हा,
पण तुम्हाला हेच हवंय ना?
अहो तुम्हासनी असं का वाटतं तेच कळत नाही हो आम्हाला. हे बघा, आमचं जरा ऐका, तुम्हासनी आम्ही न गायका नाही घरात, आम्ही जातो की हे घर सोडून, तुम्ही राहावा. हे घर तुमचं आहे, नवरा तुमचा आहे, संसार तुमचा आहे. आमच्या adhipati सोडून आमचं कोणी बी नाही इथं. पण तुम्ही इथं राहावा, खुशाल राहावा. आम्ही जातो, आमची कुठं ना कुठं सोय होईलच की, कुठं नाही तर वृद्धाश्रमात होईल.
अगं ताई, तू हे काय बोलायलीस? तू ह्या वयात वृद्धाश्रमात जाणार आहेस? अगं असं नको बोलूस ग. अगं तू अधिपतींसाठी या घरासाठी किती काय काय केलंयस ग. अगं झिजलीस पार तू ह्या घरासाठी, अन तू या वयात वृद्धाश्रमात जाणार होय? अगं ताई, तुला या वयात मायेची या घराची गरज असताना तू जर आता वृद्धाश्रमात गेलीस तर तुझ्यावर नाही, अगं लोक अधिपतींवर छीतू करतील ग.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.